नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 6 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण आवक 125 क्विंटल, कमीत कमी 1200 सरसंद्राई 1400, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर आवक 4404 क्विंटल, कमीत कमी 1400 सरसंद्राई 1600, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 11,684 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये क्विंटल, सरसंद्राई 1200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.